कोण पिडलंय रे फोन? हॅलो.
हॅलो भाऊजी, तुम्हाला व्यसन आहे काय?
व्यसन नाही मला. का हो, कोण बोलतोय?
काय का हो, कोण बोलतोय विचारायला? कसला फोन दुरुस्त केलायसा त्यो? काल मी तुमच्या दुकानात फोन घेऊन गेलो बघा, दुरुस्त करून ठेवलोय न्या म्हणलासा म्हणून.
का खरं चेक करून दिलाय की तुम्हाला? चेकच करून दिलाय मी.
काय चेक करून दिलायसा? होत नाही तर सरळ होत नाही म्हणून सांगायचं हो मग.
होत नाही म्हणजे तुम्हाला चेक करून दिलाय की समोर चालू करून दिलाय? आणि काय करायचं?
अहो समोर केलायसा चालू, गेल्यावर बघितलं गॅलरीत एखादा फोटो बघावं म्हणून गॅलरी ओपन केलं तर सगळं टेस्ट मेसेज मध्ये गेल्यात ती फोटो.
हां,
आणि गॅलरी ओपन केल्यावर टेस्ट मेसेज दिसायला लागलं, ते वाचायला लागलं मला. आणि मग ओपन केलं ते तर त्यात फोटो सगळं गेल्यात टेस्ट मेसेज मध्ये.
असं कसं होईल हो?
असं कसं होईल हो, म्हणजे झालंय हो. आणि पोरगी आली जर सेल्फी घेऊया मम्मी म्हणली म्हणून सेल्फी घ्यायला गेलो तर सेल्फीत पुढचा कॅमेरा दिसायला लागलाय, पुढचं सगळं दिसायलंय.
आणि
आणि पुढचा कॅमेरा ओपन केल्यावर सेल्फी निघायला लागले, सगळं उलट व्हायला लागले.
कसं होईल असं? कसं काय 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 झडती हे कसं काय शक्य आहे? काय प्रॉब्लेम यो?
काय शक्य आहे म्हणजे आता चार्जिंग पण लावलो, मग चार्जिंग लावल्यावर तर होईल व्यवस्थित म्हणलं. 50% लावलो आणि 50% होऊ दे म्हणून ठेवलं तर पैसे मागायला लागले, ते पैशाचा मेसेज यायला लागलाय.
चार्जिंगला पैसे मागायलाय?
हा, आणि 50% पाहिजे असलं तर 100 रुपये कट होणार म्हण.
कुठल्या रांड्यानं फोन दुरुस्त मी आहे मीच केला नव्ह का? मग असं कसं काय व्हायला हे?
काय असं कसं व्हायलंय बघा बा तुम्हीच आता. रात्री बहिणीने एक मेसेज केला, तिला रिप्लाय द्यावं म्हणलं व्हॉट्सअपमध्ये तर 100 रुपये कट झाले एका जिवलीस काय विचारायला. असं कसलं काय आहे, जिवलीस काय विचारायला 100 रुपये द्यायला लागणार?
काय झडती आहे काय कुठ काय म्हणायचं कुठ असं कसं काय मोबाईल झाला यो?
आणि मेसेज यायला आल्यावर, टेस्ट मेसेज आल्यावर म्हणताय नडलं नाही नडलं नाही नडलं नाही असं करतंय. आणि आता पण तुम्हाला फोन लावायला लागलोय आणि रडायच लागले कोण.
बर बर,
मी म्हणाले कोण रडाले म्हणून इकडे तिकडे बघतोय तर फोन मधनं आवाज यायला लागलाय, मोठमोठ्यानं हुंदकं देऊन हुंदकं देऊन रडायला लागले.
फोन लावल्यावर रडतंय वय?
फोन लावल्यावर रडतंय, टेस्ट मेसेज आल्यावर नडलंय काय नडलंय काय नडलंय काय असं करतंय.
हा, आणि फोन ठेवल्यावर काय करतंय?
फोन ठेवल्यावर काय करत नाही. कसलं रिपेअर करायचं ते मला चांगला फोन करून द्यायचं बघा, नाही तर मला नवीन फोन पाहिजे तुमच्या दुकानातला.
नवीन फोन देतो मी, खरं मला ही काय कळणार म्हणजे फोन ठेवताना ठो ठो बोंबलते काय?
बोंबलत असणार मग, मला काय ऐकायला आलेलं नाही. आता बघतो फोन ठेवल्यावर बोंबलतंय काय.
काय वहिनी फोन दुसरा पाहिजे म्हणून सांगायला असला प्रॉब्लेम कसा? मी बघा गॅलरी टेस्ट मेसेज आणि टेस्ट मेसेज मध्ये गॅलरी कशी होईल हो?
अहो होय हो, बघा तुम्ही आता घेऊन येतो मी मोबाईल तुमच्याकडं.
हा
आता तुम्हाला फोन लावल्यावर नका रडायला लागलंय नव्ह का?
हा, मग आमचं पाहुणा वारला असेल बहुतेक का नाही? आमचं पाहुण्याचा वारलेला तिकडे मेसेज येत असेल त्यासनी तुम्हाला.
ती काय झाले, मला चांगला फोन पाहिजे बघा, मला काय सांगू नका तुम्ही.
व्हॉट्सअपला काय होतंय व्हॉट्सअपला?
व्हॉट्सअपला एक मेसेज केल्यावर 100 रुपये कट झाले. रात्री नुसता बहिणीला जेवलीस काय विचारलोय, तेवढ्याच 100 रुपये कट झालं.
नाही नाही नाही, ह्यो मोबाईल तुम्ही पहिल्यापासून मग ह्यो का नाही, ह्यो मोबाईल ह्याच्यातला ह्यो काळी जादू काळा कांडी केलेला जादूचा मोबाईल ह्यो आपल्याला.
कशातला? हा, काळा कांडी जादू कांडी नाही, मला वाढदिवसाचं गिफ्ट दिलंय माझ्या नवऱ्यानं.
हा हा, मग तिथे मग 100% ह्यो का नाही मोबाईल उचलला ह्यो कोणाचा यात्रेतला.
हो, नाही ते काहीतरी बोलू नका सावकाश.
नाही नाही, मी घेत नाही.
तुम्ही केलेलं नाही व्यवस्थित ते तुमची चूक सांगा की कशाला उगाच सांगायला आलायसा यात्रेतला उचललाय आणि ह्याच्यातला उचललाय, तसली माणसं वाटतोय का आम्ही तुम्हाला?
नाही. नाही नाही, मला द्यायचं होत नाही बरं का नवीन मोबाईल काय.
नाही नाही, ते मला पाहिजे बघा. ते गॅलरीत सगळं चालल्यात मेसेज, उगाच गॅलरी उघडलोय फोटो बघावं म्हणून तर मेसेज वाचत बसायला लागा लागला इथं.
हा.
मला काय सांगू नका.
नाही नाही,
आणि ते टेस्ट मेसेज आल्यावर तसं का करताय ते?
काय करताय?
काय नडलेलं नाही, काय नडलेलं नाही म्हणतोय.
माझं बी नडलेलं नाही आता तुमच्या संग बोलायला. ठेवा फोन.
बघा ऐका, मी दुकान फोडणार बघा आल्यावर.
हा हा हा.